सर्वांना नमस्कार, मी डॉक्टर शेखर हिराचंद तावरे. मागच्या काही दिवसापासून आयुर्वेदातील रोज एक व्हिडिओ जो आपल्या सर्वांना दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी येऊ शकतो हा टाकण्याचा आपला प्रयत्न चालू आहे. आणि त्याचबरोबर मागील काही 3 दिवसापासून मला फ्ल्यू कंडिशन होती. या फ्ल्यू कंडिशनला कोरिलेट करून आयुर्वेद सांगण्याचा मी प्रयत्न करत होतो आणि याचा आज तिसरा दिवस आहे. काल रात्री सांगितलेल्या अपडेटनुसार माझा ताप वगैरे थांबलेला आणि विकनेस वगैरे कमी होत आलेली, पण त्यानंतर पोस्ट फ्ल्यू जे कॉमन 2 सिम्पटम्स सर्वांना दिसतात आणि यामध्ये खूप औषधं घेऊनसुद्धा माणसं कंटाळतात, पण हे 2 सिम्पटम्स रिकवर लवकर होत नाहीत आणि ते 2 सिम्पटम्स मला आज सकाळी जाणवत होते. त्यातील एक म्हणजे नेझल म्युकॉइड डिस्चार्ज म्हणजे सर्दी आणि दुसरी गोष्ट म्हणजे ड्राय कफ, ह्या दोन्ही म्हणजे कोरडा खोकला, ह्या दोन्ही गोष्टी मला जाणवत होत्या. आणि यामध्ये मी एक आयुर्वेदिक द्रव्य वापरलं आणि ज्याने माझी आजची रिकव्हरी ही 95% मी नक्की सांगू शकतो. त्याला कारण हे आयुर्वेदिक द्रव्य आहे आणि आजच्या विषयाचा तोच मुद्दा आहे किंवा टॉपिक आहे की यष्टीमधू एक अमृत द्रव्य. तर खोकल्यामध्ये याचा नक्कीच अमृतासारखा वापर होऊ शकतो. पुढील येणाऱ्या ऋतूमध्ये म्हणजे शरद ऋतूमध्ये वातावरणामधील कोरडेपणा, उष्णता या गोष्टीमुळं खूप जणांना कोरडा खोकला हा जाणवेल. हे एक आत्ता प्रेडिक्शन करून ठेवतो जे की नक्कीच दरवर्षी जाणवतो. आणि याच्यामध्ये एक कॉमनली अमृतासारखं काम करणारं द्रव्य म्हणजे यष्टीमधू हे आहे. आजूबाजूच्या मेडिकलमध्ये यष्टीमधू कांड, चूर्ण न घेता कांड या स्वरूपात, की जे की अशा स्वरूपात मिळून जाईल, ते कांड खाणं गरजेचं आहे. सर्वात पहिल्यांदा यष्टीमधू म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. यष्टीमधू हे द्रव्य मधुर आहे म्हणजे गोड आहे, थोडंसं कटू लागतं शेवट म्हणजे कडवट लागतं. त्याचबरोबर ते मधुर, त्यानंतर शीत आहे म्हणजे बॉडीला शरीराला थंड करणारं आहे. कोणत्याही स्वरूपाचा खोकला असो, जरी तो चिकटून राहणारा, ज्यासाठी मॉडर्नमध्ये एक्सपेक्टोरंट वापरले जातात असा खोकल्यामध्ये असो किंवा ड्राय कफमध्ये असो, या दोन्हीमध्ये मॉडर्नमध्ये दोन वेगवेगळे द्रव्य असतात, पण आयुर्वेदामध्ये आपण एकच द्रव्य इनिशियल स्टेजला चांगल्या प्रकारे वापरू शकतो, ते म्हणजे यष्टीमधू आहे. कारण की हे कोरड्या खोकल्याला मदत करतंच, कारण की याचा गुण स्निग्ध आहे, कोरडेपणा कमी करायला हे मदत करतं. पण दुसरी गोष्ट सांगायला गेलं तर हे कफातील स्त्यांता म्हणजे चिकटपणा कमी करून कफ सोडवण्यासाठी मदत करतं. तर खोकल्यावरती ह्याचं काम आहेच, पण त्याचबरोबर हे वर्ण्य आहे, नेत्र्य आहे, कंठ्य आहे, म्हणजे अशा वेगवेगळ्या म्हणजे डोळ्यांवरती चांगलं काम करतं, कंठ म्हणजे घशावरती चांगलं काम करतं, वर्ण्य म्हणजे वर्णावरती चांगलं काम करतं, केश आहे म्हणजे केसावरती चांगलं काम करतं. ज्यांचे प्रोफेशन हे शिक्षकी पेशा असेल, जास्त कंटिन्यू बोलणं असेल, त्यांना हे द्रव्य मी नक्कीच रेकमेंड करेल. आणि हा व्हिडिओ आपल्या अशा सर्व मित्रांना किंवा ओळखीच्यांना पाठवा ज्यांना अशा स्वरूपाचा खोकला आहे, जेणेकरून आयुर्वेदिक माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचवू शकू आणि त्याचा सर्वांना फायदा होईल. आणि आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.